नमस्कार, मी तनया आणि आपण पाहताय News Uncut. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुणे ग्रँड चॅलेंज टूर आंतरराष्ट्रीय सायकल स्पर्धेची घोषणा करण्यात आली असून स्पर्धेचं बोधचिन्ह जर्सीचं अनावरण झालंय. सायकल स्पर्धेमुळे पुण्याला जागतिक ओळख निर्माण होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. दौंड तालुक्यात होणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ग्रामपातळीपासून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मैदानात राजकीय समीकरणे झपाट्यानं बदलू लागली आहेत. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्ष या तिन्ही प्रमुख पक्षांमध्ये यंदा थेट तिरंगी लढत रंगणार असल्याचं स्पष्ट झालंय. पुरंदर तालुक्यात नव्या विमानतळाच्या निर्णयानंतर या परिसरातील जागांचे दर गगनाला भिडलेत. या परिसरात होणारे अवैध आणि अनधिकृत प्लॉटिंग रोखणे, नागरिकांची फसवणूक होऊ नये यासाठी प्लॉटिंगचं सर्वेक्षण करण्यात येणार आहे. यामध्ये अनियमितता आढळल्यास पीएमआरडीएच्या वतीनं संबंधितांवर कारवाई करण्यात येणार आहे. एका तरुणाची फसवणूक करत कर्ज मिळवून देण्याबरोबरच नोकरी लावतो असं सांगत मित्राचे कागदपत्र घेऊन त्या आधारे घेतलेले सिम कार्ड निलेश घायवळ टोळीतील एका सदस्यानं काही गुन्ह्यांत वापरलं असल्याचं निष्पन्न झालंय. हा सर्व प्रकार उघडकीस आल्यानं तरुणानं वारजे पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार निलेश घायवळ टोळीतील सदस्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. हडपसरमध्ये मेफेड्रोनची विक्री प्रकरणात तृतीयपंथीयांसह तिघांना अंमली पदार्थ विरोधी कृती दलानं अटक केली आहे. त्यांच्याकडून चार लाख एकतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मेघा दीपक जगताप, तृतीयपंथीय स्नेहल उर्फ गणेश शिवसांज, सलमान सलीम शेख अशी अटक करण्यात आलेल्यांची नावं आहेत. आरोपींविरुद्ध अंमली पदार्थ विरोधी प्रतिबंधक कायद्यान्वये हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्यात मुख्य बालभारती ते पौड फाटा या रस्त्याचा आता नव्यानं आराखडा तयार केला जाणार आहे. वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी नवीन आराखड्यात उड्डाण पूल आणि बोगदा या विविध पर्यायांचा विचार करण्यात येणार आहे. नवीन आराखड्यामुळे हा खर्च सुमारे तीनशे कोटी रुपये होण्याचा अंदाज असल्याचं महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी सांगितलंय. आज चाकण येथे झालेल्या खून प्रकरणाचा पोलिसांनी बारा तासांच्या आत छडा लावला असून जमिनीच्या वादातून धारदार हत्यारानं गळा चिरून खून करून कोणताही पुरावा न ठेवता फरार झालेल्या दोघांना पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या युनिट थ्री पथकानं बारा तासांच्या आत जेरबंद केलंय. बबुशा उर्फ बाबाजी ज्ञानेश्वर नाणेकर आणि योगेश सौदागर जाधव अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. विकास लक्ष्मण नाणेकर असे खून झालेल्याचं नाव आहे. हा वाद जमीन वादातून झाल्याचं त्यांनी कबूल केलंय. बारामती तालुक्यातील नामांकित उद्योगपती व रिअल डेअरीचे मालक मनोज कुंडलिक तुपे यांच्यावर पुण्यातील तरुणीवर बलात्काराचा गंभीर गुन्हा दाखल झाला असून या घटनेनं संपूर्ण जिल्ह्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. पीडित तरुणी पुण्यात एम पी एस सीच्या अभ्यासासाठी राहत होती. तिनं दिलेल्या फिर्यादीनुसार सन दोन हजार एकवीस ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत आरोपी मनोज तुपे यांनी विविध ठिकाणी लग्नाचे आमिष दाखवून वारंवार शारीरिक संबंध ठेवले होते. या प्रकरणी पुणे शहर पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. या बातमीसह वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.